मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील म्हसवड येथील शिक्षक कॉलनी परिसरात एका नूतन बंगल्याचं वास्तुशांती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमानंतर अनेकांना उपस्थितांना जेवण देण्यात आलं. मात्र जेवल्यानंतर गावातील जवळपास अनेकांना मळमळ, उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. अंदाजे 100 ते 150 जणांना या जेवणापासून विषबाधा झाली असून त्या सर्वांना म्हसवड येथील शासकीय रुग्णालय आणि 3-4 खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना विषबाधा झाल्यानं म्हसवडसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हसवड येथे सोमवार दिनांक 10 जून रोजी एका नूतन घराच्या वास्तुशांतीचे जेवण जेवल्यानंतर सुमारे 100 ते 150 लोकांना विषबाधा झाली आहे. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. या घटनेमुळे सर्वांची चांगलीच तारांबळ उडाली. वास्तुशांतीच्या ठिकाणी जेवण केल्यानंतर सुरुवातीला काही लोकांना मळमळ, उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. काही वेळानंतर बऱ्याच लोकांना एकसारखाच त्रास व्हायला सुरुवात झाल्यानं संबंधितांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी म्हसवडमधील चारही खासगी दवाखान्यात रुग्णांना जागा देखील उपलब्ध नव्हती, अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. यावेळी काही रुग्णांना 108 नंबरच्या रुग्णवाहिकेनं रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सूत्रांकडून समजतंय. सरकारी दवाखान्यात देखील काही बाधित रुग्णांनी उपचार घेतलेत. याबाबत पत्रकारांनी मान पंचायत समितीचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर यांच्या दूरध्वनीवरून संपर्क साधला असता सदर घटनेला दुजोरा दिलाय. सदरच्या घटनास्थळावर मानचे तहसीलदार विकास अहिरे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर आणि म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सकाराम बिराजदार यांनी प्रत्यक्ष रुग्णांची चौकशी करून घटनास्थळाची पाहणी करून ज्या अन्नातून विषबाधा झाली त्या अन्नाचं सॅम्पल पुणे येथे पाठवलंय. हा सर्व प्रकार माण तालुका डिजिटल मीडियाच्या काही पत्रकारांना समजल्यानंतर संबंधित ठिकाणी जाऊन व्हिडिओ आणि फोटो काढत असताना काही लोकांनी त्यांस विरोध केला आणि पत्रकारांचा मोबाईल हिसकावून घेत दमदाटी करून शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. या प्रकाराचा पत्रकारांनी निषेध केलाय. दरम्यान म्हसवडमध्ये झालेल्या विषबाधा प्रकाराची संपूर्ण माण तालुक्यासह सातारा जिल्ह्यात चर्चा सुरू होती. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावर हिरे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.